इकडे सगळ्यांचं लक्ष पी एम मोदी आणि टीम इंडियाच्या भेटीकडे, तिकडे मुकेश अंबानी दिल्लीत सोनिया गांधी, राहुल गांधींना भेटले. आज सकाळपासून अवघ्या देशाचे लक्ष भारतात आगमन झालेल्या विश्वविजेत्या टीम इंडियाकडे लागलेले आहे आणि काल संध्याकाळी बार्बाडोसवरून विशेष विमानाने निघालेला भारतीय संघ शुक्रवारी दिल्लीत पोहोचलाय आणि त्यानंतर भारतीय संघाने दिल्लीतील सात लोककल्याण मार्ग येथे जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि ही भेट आटपून भारतीय संघ आता मुंबईच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आता मुंबईत ओपन डेक बसमधून टीम इंडियाची विजय यात्रा काढण्यात येणार आहे आणि त्यामुळे आज सकाळपासून इथून पुढचे काही तास तमाम देशवासियांचे लक्ष टीम इंडियावर खिळून असेल. मात्र या सगळ्यात दिल्लीत घडलेली एक घडामोड अनेकांच्या लक्षात आली नाही. एरवी अंबानी परिवार हा सामान्य जनता आणि प्रसारमाध्यमांसाठी नेहमीच कुतूहलाचा विषय ठरतो. मात्र शुक्रवारी रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी हे दिल्लीत आले होते, तर बराच काळ कोणाला त्याचा पत्ता नव्हता. मुकेश अंबानी यांनी दिल्लीत येऊन काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेतली. सोनिया गांधी यांच्या दिल्लीतील दस जनपथ या निवासस्थानी मुकेश अंबानी आले. त्यामुळे यावेळी संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं कळतंय. मात्र दिल्लीत टीम इंडियाचा कौतुक सोहळा आणि त्यानंतर भारतीय संघाची पंतप्रधान मोदींसोबतची भेट या सर्व गदारोळात मुकेश अंबानी दिल्लीत असल्याची माहिती बराच वेळ समोर आलेली नव्हती. Bureau report, S B N Marathi, Delhi.